मित्रांनो नमस्कार. यात्रेचं आंबेरी अ, आंबेरीचं ओपन मैदान आहे. या ओपनच्या मैदानामध्ये आलो आहे. बैलं काय आली नाहीत, परंतु व्यावसायिक मंडळी अ, सगळी या ठिकाणी आलेले आहेत. बघू शकता इकडं कासरेची अ, कुठली गाडी आहे? अ, स्वरा अ, सोडा शॉपी असेल. इकडं बुवांचं अ, वडापाव भजीच अ, लागलेली आणि पलीकडं दाखवलं असतं इकडं बाकी गाड्या बऱ्याच आहेत आणि पाठीमागं भांडणं चालले त्यामुळे तिकडं जात नाही. <laughs> सर्वात महत्त्वाची गोष्ट, बैल यायला चालू झाल्यात. कुठली कुठली बैल आलेत व्हिडिओच्या माध्यमातून आपण अ, ऐकून घेऊया. भागातलं हे खटाव तालुक्यातलं एक चांगलं मैदान आहे, यात्रेचं मैदान आहे आंबेरी गावचं. चला कोणती कोणती बैल आलो आलेत व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. अनेक मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. व्यवसाय चालू झालेला आहे. कांदा भजी तिकडं काय आलं बिलं खिसायचं काम चालू आहे. बटाटं बिटाटं बघा, आलं बिलं खिसून एकदम ओके कार्यक्रम चालू आहे. किती वाजता आला होता?
सहा वाजता इथं.
बघा दोघं नवरा बायको प्रत्येक मैदानात असतात, ताई आणि इकडं बुवा. अं, किती वाजता निघता घरनं किंवा काय?
स- स- पावणे पाच.
गाव कुठलं?
चिंचणी डिस्कळ.
चिंचणी डिस्कळ. किती वाजता निघता घरून?
हां, पाच. पाचच्या हां,
पाचला घरनं हलायचं. आणि मो लांब मैदान असेल तर चारला.
चारला.
बघा कष्ट केल्याशिवाय कुठली गोष्ट मिळत नाही. अं, आणि त्याला कष्ट म्हणतो ना आपण, बैलगाडी एखादी चालायची म्हटली तरी दोन्ही चाकांची गरज असती. दोघांचं तेवढंच कष्ट आहे. आणि आज या आंबेरीच्या मैदानात आल्यात, त्याला शुभेच्छा. प्रत्येक ठिकाणी व्यावसायिक मंडळींचं वेगळं काय नाही काहीतरी चालू असतंय. इकडं सुद्धा जंगी कार्यक्रम चालू आहे, टेंट बिंट बांधून. आणि व्यावसायिक मंडळींना फार लवकर यावं लागतं, त्यावेळेस तुम्हाला वेळेत खायला मिळतंय. कुठून आला दादा? पांगरी. काय आज बेत? दालच्या राईस. पलीकडं पलीकडं पण बरीच दुकानं लागलेली आहेत आणि इकडं सुद्धा दालच्या राईसचं नियोजन चालू आहे. तुमचं काय आहे गाडीत? कासरं रश्या इकडं लागलेले आहेत, त्यामुळं जे काय असेल ते सगळं मैदानात तुम्हाला मिळणार आहे बिनघोरमध्ये. आणि बघा तिकडं व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता पिकअप याला चालू झाले आहेत. पहिली पिकअप आणि पहिला बैल कुठला आलाय श्री गणेशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. आली पहिली पिकअप. सगळा माळच आहे, जाईल तिकडं बैल बांधाय. त्याचं काय नाव आहे ह्याचं? चंदन. वाटेगाव आणि अंबरनाथकरांच्या दावणीची इकडं चंदन आहे आणि पैलवान आहे ना, पैलवानला उतरावायचं चाललंय. महाराष्ट्रातील एक नामांकित अशी दावण आहे.
बिनजोड गाजवून सातारा छकडीला टॉपला पाहणारा पैलवान, त्यांच्याच दावणीला अजून घरी एक बादल आहे.
उडी मार नको गे.
हम्म. कसं आहे आखीव रेखीव आणि मजबूत बांधा. बैल सांभाळायचा पाळायचा म्हणजे सोपी गोष्ट नाही. त्याला असा बनवायला लागतो, ठेवायला लागतो. असं देखणं हत्यार सकाळ सकाळी उतरलेलं आहे. अंबरनाथ आणि वाटेगावकरांचा पैलवान पहिला बैल मैदानात उतरलाय. या गाडीत बघा राटणीकरांचा काय टेस्टर ना, कुठला राटणीचा आहे, दुसरा आहे का काय?
नाही, आता तिसरा दात लावला.
होय, काय फायनल बिनल झाल्यात का?
हा, फायनल झालाय.
चला शुभेच्छा तुम्हाला. मैदानात आ, काल वडकीचं झालं, आज आंबेरीचं आहे, उद्या सात बारा खटाव आहे, परवा नऊ बारा खटाव आहे आणि अशी रोज मैदान आहेत मित्रांनो. त्यामुळं गाड्या लवकर मैदानात यायला अ, माणसं जाणार तरी किती मैदानात, तरीसुद्धा आजची पंचावन्न गट नोंद झाल्यात आणि किती बैलगाड्या झाल्यात मग तुम्ही विचार करा. आता बाकी फक्त आता दोन बैल मैदानात आले ती दाखवलेत, पुढच्या येणाऱ्या गाड्या अ, मैदानात आल्या की दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.